कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल KK news Konkan.
मोरा बंदरातील गुजराती मच्छीमार बोटीतील एक खलाशी बेपत्ता. पाच ते सहा दिवस रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यात व परिसरात जोरदार वादळवारा व पाऊस सुरू आहे. वादळी वाऱ्यामुळे उरण तालुक्यात असलेल्या मोरा बंदरात आश्रयासाठी आलेल्या गुजराती मच्छीमार बोटीतून एक खलाशी बेपत्ता झाला आहे. भरतभाई डालकी असे या बेपत्ता खलाशाचे नाव आहे. गुजरात राज्यातील वेरावल येथील भरतभाई कचराभाई डरी यांच्या मालकीची भवानी गंगा नावाची मच्छीमार बोट वादळी हवामानाच्या इशाऱ्यानंतर सुरक्षिततेसाठी मोरा बंदरात नांगर टाकून विसावली होती. एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील मोरा बंदरात आलेल्या या मच्छीमार बोटींवर सहा खलाशी व एक तांडर असे एकूण सात जण होते. पैकी भरतभाई डालकी हा खलाशी शौचालयाला गेला होता. बराच वेळ झाला तरी बोटीवर दिसून आला नसल्याने त्याचा शोध घेतला, मात्र कुठेच आढळून आला नाही. त्यामुळे मोरा सागरी पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार दाखल करण्यात आली असल्याची माहिती वपुनी सूर्यकांत कांबळे यांनी दिली. दरम्यान या प्रकरणी पोलीस व सागरी सुरक्षा रक्षक दलाच्या सदस्यांना बेपत्ता खलाशाचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसेच गुजराती बोटीवरील खलाशी व तांडेल यांनाही सर्वतोपरी सहकार्य करण्याचे सूचना देण्यात आल्या असल्याची माहिती रायगड मत्स्य व्यवसाय विभागाचे सह आयुक्त संजय पाटील यांनी दिली. वारंवार मासेमारी बोट, प्रवाशी बोटीच्या दुर्घटना होत असल्यामुळे समुद्रातील प्रवास व व्यवहार अधिकच धोक्याचे झाल्याचे चित्र दिसत आहे. के के न्यूजसाठी प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, उरण.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या के के न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.